श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. संजयकडून दुर्योधनाचा ठाव ठिकाणा समजताच कृपाचार्य, अश्वत्थामा व कृतवर्मा त्या डोहापाशी आले. ते दुर्योधनाला युद्धासाठी बाहेर बोलावू लागले. त्या समयी भीमाचे पारधी श्वापदे मारून पांडवांच्या शिबिराकडे परतत होते. त्यांनी हे वृत्त भीमाला सांगताच पाचही पांडव, द्रौपदीचे पुत्र धृष्टद्युम्न व सात्यकी ही सेना घेऊन त्वरेने डोहाकडे निघाले. त्यांना येताच पाहून कृपाचार्य, अश्वत्थामा व कृतवर्मा पळून गेले. डोहापाशी येताच धर्मराज म्हणाला, दुर्योधना, आता लपतोस कशाला? कुठे गेला तुझा अभिमान? चल बाहेर ये, क्षत्रियाला साजेसे युद्ध कर. ते ऐकून दुर्योधन फारच भयभीत झाला. तो म्हणाला, धर्मा, मी खूप थकलो आहे. माझ्यापाशी रथ नाही, सैन्य नाही. मी वनात जातो. तू सुखाने राज्य कर. धर्म म्हणाला, दुर्योधना, तू थकला आहेस तसे आम्हीही थकलो आहोत. तुझ्यासारख्या योद्ध्याने रथ नाही, सैन्य नाही या सबबी सांगू नये. तुझ्यामुळे एवढा विनाश झाला, तुला जिवंत सोडून कसे चालेल? चल बाहेर ये, तुझ्या अन्यायाची शिक्षा तुला मिळालीच पाहिजे. दुर्योधन म्हणाला, मी बाहेर आलो तर तुम्ही सर्वजण मिळून मला माराल. तेव्हा धर्म म्हणाला, तसे काहीही होणार नाही. आम्ही तुझ्याशी एकटे एकटे लढू. यावेळी वाद्ये वाजणार नाहीत, कोणीही गर्जनाही करणार नाही. धर्मवचनावर विसंबून दुर्योधन डोहातून बाहेर आला. त्याचे डोळे संतापाने लाल बुंद दिसत होते. त्याला पाहताच भीम गदा घेऊन त्याच्या पुढे उभा ठाकला. प्रचंड गर्जना करून तो म्हणाला, मूर्खा, शकुनीचे ऐकून कर्मे केलीस म्हणून ही दुःख फळे तुझ्या वाटेला आली. भीष्म, द्रोण, कर्ण यांच्या मृत्यूला तूच कारणीभूत आहेस. आता तुझी प्राणहुती घालूनच मी हा यज्ञ पूर्ण करतो.
ते ऐकून चवताळलेल्या दुर्योधनाने त्याला आव्हान दिले. इतक्या तीर्थयात्रेस गेलेल्या बलरामाचे तेथे आगमन झाले. भीम आणि दुर्योधन दोघेही त्यांचे शिष्य. त्यांनी बलरामाला वंदन केले. तो म्हणाला, येथे युद्ध करू नका. जवळच समंत पंचक म्हणून एक पवित्र तीर्थ आहे, तेथे युद्ध करा. तेथे युद्धात मरणाऱ्याला मोक्ष प्राप्त होतो. त्याप्रमाणे सर्वजण समंत पंचक तीर्थावर गेले. मशालीच्या उजेडात भीम आणि दुर्योधन गदा उगारून एकमेकावर धावले. त्यांच्या गर्जना आणि गदांच्या आघाताने वातावरण भरून गेले. दुर्योधनाची छळकृत्ये आठवून भीम त्वेषाने भयंकर आघात करीत होता. गदाघाताने रक्तबंबाळ होऊनही कोणी कोणास आटोपत नव्हता. ते चक्राकार फिरून एकमेकांचे मर्मस्थान फोडण्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न करीत होते. बऱ्याचदा दुर्योधनच वरचढ ठरत होता. त्याला कपटाने मारणे गरजेचे आहे हे लक्षात घेऊन कृष्णाने स्वतःची मांडी थोपटून भीमाला सूचक संकेत दिला. तेव्हा दुर्योधनाने भीमाला मारण्यासाठी उपराटी उडी घेताच भीमाने त्याच्या डाव्या मांडीवर गदा प्रहार करून ती छिन्न भिन्न केली. दुर्योधन खाली कोसळला. भीमाने त्याचा मुकुट लाथेने उडविला आणि त्याचे मस्तक पायाखाली रगडले. दुर्योधन हा युवराज होता. 11 अक्षौहिणी दळाचा स्वामी होता. त्याच्या मस्तकावर भीमाने पाय दिला. गदायुद्धात कमरेखाली कोणत्याही जागेवर प्रहार करायचा नाही हा नियम मोडून दुर्योधनाच्या मांडीवर आघात केला म्हणून बलराम संतापला. नांगर आणि मुसळ घेऊन तो भीमाच्या अंगावर धावला. तेव्हा कृष्णाने त्याला आवरले. भीमाची प्रतिज्ञा, मैत्रेय ऋषींनी दुर्योधनाला दिलेला शाप या सर्व गोष्टी त्याला नीट समजावून सांगितल्या. तेव्हा कुठे तो शांत झाला. कृष्णाने त्याला द्वारकेस पाठवले. मरणोन्मुख दुर्योधनाने जरासंघ, कालयवन, द्रोण, भीष्म, कर्ण यांचा कपटाने प्राण घेतला म्हणून कृष्णाची निंदा केली. तू धर्मयुद्ध केले नाहीस असा आरोप केला. तेव्हा कृष्ण म्हणाला, ही सर्व तुझ्या दुष्कर्माची फळे आहेत. मी स्वतः शिष्टाईसाठी तुझ्याकडे आलो होतो, पण तू माझे ऐकले नाहीस. तुमच्यासारख्या कपट्यांना मारण्यासाठी कपटनीतीच हवी.
मी दुष्टांना मारण्यासाठीच अवतार घेतला आहे. त्यावर दुर्योधन काय बोलणार? तो दुःखाने तळमळत प्राणांताची वाट पाहू लागला. आपला प्राण कधी जाईल याची वाट तो बघत होता. दुर्योधन पडल्यामुळे पांडव दळात आनंदाला उधाण आले. जय वाद्यांच्या निनादाने सारा आसमंत भरून गेला. पांडवांनी कृष्ण चरणांना वंदन करून त्याची खूप स्तुती केली. त्याच्या कृपेमुळेच कौरवांचा पराभव होऊन पांडवांना विजय मिळाला. 18 दिवसांच्या भयंकर युद्धाची अशी समाप्ती झाली. दुर्योधनाला तसेच मरणाच्या दारात टाकून पांडव विजयी मुद्रेने शिबिराकडे परतले. शिबिरात येताच कृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुन गांडीव धनुष्य व अक्षय भाता घेऊन खाली उतरला. श्रीकृष्णाचा निरोप घेऊन मालती सेतू बंध रामेश्वरास निघून गेला. त्यानंतर कृष्णाने विजय रथाचे अश्व सोडले. तोच रथ एकदम जळून गेला. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. अर्जुन तर थक्कच झाला. पांडवांनी त्याबद्दल विचारले असता कृष्णाने उत्तर दिले, भीष्म, द्रोण, कर्णाने अर्जुनाच्या वधासाठी जी अस्त्रे रथावर टाकली होती ती मी यावेळी दडपून टाकली होती. दुष्टांचा संहार झाल्यावर मी ती प्रतिबंधक शक्ती काढून घेताच त्या अस्त्रांनी कार्यरत होऊन रथच जाळून टाकला. ते ऐकताच पांडवांचा सर्व अभिमान गळून गेला. हा सर्व कृष्ण कृपेचा प्रताप आहे हे जाणून त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेने अश्रू तरळले. कृष्णाने त्या सर्वांना आलिंगन देऊन प्रेमाने थोपटले. त्यानंतर कृष्णाने दुर्योधनाच्या शिबिरात जाऊन तेथील संपत्तीची पांडवाकडून व्यवस्था लावली. त्याच्या सेवकांचे सांत्वन केले. मग तो हस्तिनापुरास गेला. गांधारी पतिव्रता व तपस्विनी आहे. कुलक्षय केला म्हणून ती पांडवांना शाप देईल हे तो जाणून होता. त्याने धृतराष्ट्र व गांधारीची भेट घेऊन त्याने अनेक प्रकारे सांत्वन केले. तो पुढे म्हणाला, देवी, जेथे धर्म तेथे जय हे तुझे वचन खरे झाले आहे. तुम्हा दोघांचे दुःख जाणून धर्मही शोक करतो आहे. पांडव तुझेच पुत्र आहेत असे तू समज. तेवढ्यात व्यासांनीही तेथे येऊन त्या दोघांचे सांत्वन केले. त्या सर्वांचा निरोप घेऊन श्रीकृष्ण त्वरेने पांडवापाशी आला.
इकडे दुर्योधन तडफडत पडला होता. त्याची अवस्था जाणून संजय त्वरेने समंत पंचकात गेला. दुर्योधनाला पाहून त्याला खूपच वाईट वाटले. त्याच्या विनंतीवरून तो कृपाचार्य, अश्वत्थामा व कृतवर्मा यांना घेऊन आला. त्यांची मरणोन्मुख अवस्था पाहून तिघेही शोक करू लागले. तेव्हा दुर्योधन म्हणाला, तुम्ही माझ्यासाठी थोर पराक्रम केला, पण दुर्दैवाने माझ्यावर ही वेळ आणली. अश्वत्थामा, मला पांडवांना मारता आले नाही याचे दुःख आहे. तू माझ्या बंधूंच्या कर्णाच्या व द्रोणाचार्याच्या वधाचा सूड घे. मी तुला माझा सेनापती म्हणून नियुक्त करतो. तुझी यशस्वी झाल्याचे कळेपर्यंत तुम्ही यशस्वी झाल्याचे कळेपर्यंत मी प्राणत्याग करणार नाही. मी तुमची वाट पाहीन. तेव्हा अश्वत्थाम्यानेही मी पांडव आणि पांचालाचा वध केला नाही तर स्वतःला द्रोणपुत्र म्हणविणार नाही अशी प्रतिज्ञा केली. मग दुर्योधनाची आज्ञा घेऊन ते तिघेही अरण्यात प्रवेशले. संजय हस्तिनापुरास परतला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.